Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तुम्ही नेहमीप्रमाणे मॅथ्स आणि सायन्स माझ्यासोबत एन्जॉय करता आहेत ना? समजते तुम्हाला सगळ्यांना काय काय शिकवलं आहे? तर तुमचा Number Work हा लेसन घेऊन आलेले आहे की जो खूप इम्पॉर्टंट आहे. Student, this is your problem set 6 आणि प्रॉब्लेम सेट 6 मध्ये क्वेश्चन नंबर 1 मध्ये काय सांगितले तुम्हाला? Write the proper symbol greater than, smaller than in the box. तुम्हाला या बॉक्समध्ये एक चिन्ह लिहायचं आहे, कुठली संख्या मोठी, कुठली संख्या छोटी. जी संख्या मोठी आहे तिच्याकडे काय करायचं? हे चिन्ह ग्रेटरचं साईन त्याच्याकडे करायचं आहे. ओके, मग आता तुम्ही जर पहिली संख्या बघितली तर काय आहे? 5704. ही 4 डिजिट नंबर आहे आणि ही बघा 15,705, म्हणजे ही 1 2 3 4 5, 5 डिजिट नंबर आहे. ही 5 डिजिट नंबर आहे आणि ही 4 डिजिट आहे, म्हणजे ऑब्विसली कोणती संख्या मोठी येणार आहे? ही संख्या. म्हणून आपण याचं चिन्ह, याचं जे तोंड आहे ग्रेटर दॅनचं साईन कुठे करायचं? 15,705 कडे करायचं. येतं लक्षात? जेव्हा 4 डिजिट, 3 डिजिट किंवा 5 डिजिट, 4 डिजिट म्हणजे आता समजा तुम्हाला एक संख्या दिलेली ही आणि ही दिलेली अशा पद्धतीने ही, मग आता कोणती मोठी येणार आहे? हीच येणार आहे. ही 3 डिजिट नंबर आहे आणि ही 4 डिजिट नंबर आहे. 1 2 3, याच्यात 3 अंकी संख्या आहे, याच्यात 4 अंकी संख्या. मग 4 अंकी संख्या ऑब्विसली काय असणार आहे तुमची? मोठी असणार आहे. म्हणून इथे ही 5 अंकी संख्या मोठी आहे 4 अंकी संख्येपेक्षा, म्हणून आपण त्याचं चिन्ह हे तिकडे केलेलं आहे. येतं लक्षात? त्यानंतर बघूया पुढचा नंबर. पुढचा नंबर खूप मोठा आहे, 22,74,705. मग हा 1 2 3 4 5 6 7, हा पण 7 डिजिट नंबर आहे. आता हा मोजूया किती डिजिट नंबर आहे. 1 2 3 4 5 6 7, हा पण 7 डिजिट नंबर आहे. मग आता दोघांमध्ये टफ कॉम्पिटिशन आहे की कोणता मोठा कोणता छोटा. मग आपण काय करूया, हे इकडचे 5 नंबर सोडून देऊया, इकडचे पण 5 नंबर सोडून देऊया. सेमच आहे बघा, 74,705, इथे पण काय दिलेलं आहे? 74,705 दिलेलं आहे. मग आपल्याला कम्पेअर काय करायचं, 22 लाख मोठे की 12 लाख मोठे? 22,74,705 मध्ये 22 लाख मोठे आहे तुमचे की 12 लाख मोठे आहे रे? म्हणून ह्या इकडच्या संख्या तर सारख्या आहेत ना, ह्या थोड्या बाजूला ठेवायच्या, ह्या लिहायच्या, ह्या मनात म्हणजे विचारात घ्यायच्या नाही. मग आपण याच्यामध्ये ठरवूया 12 आणि 22 मध्ये कोणती संख्या मोठी आहे. So obviously 22 is greater, that's why 22,74,705 is greater than 12,74,705. अशा पद्धतीने डोक्यात घ्यायचं आहे की आता ह्या तर ही पण 7 अंकी आहे, ही पण 7 अंकी आहे. मग इकडच्या 5 संख्या सोडून दिल्या, इकडच्या 5 संख्या सोडून दिल्या मी. मग 22 आणि 12 मध्ये कोणती मोठी आहे? 22 आणि 12 मध्ये 22 मोठी आहे, म्हणून 22 लाख काय झाले? मोठे झाले. कशापेक्षा? 12 लाखापेक्षा. म्हणून ते तोंड काय येईल तुमचं, ह्या ग्रेटर दॅनचं साईन कुठे येईल? 22 कडे येईल. Okay, so झालं, सिम्पल आहे. त्यानंतर पुढची संख्या बघूया, किती डिजिट नंबर आहे. 1 2 3 4 5 6 7, ही पण 7 डिजिट नंबर आहे. ही बघूया, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे दोघंही 7 डिजिट नंबर आहे. मग आता काय करायचं, परत तशासारखंच करायचं. हे 5 नंबर सोडून देऊया, हे 5 नंबर सोडून देऊया. आता मात्र टफ कॉम्पिटिशन आहे, कारण इकडे पण 35,000 सेम आहे आणि इकडे पण 35,000 सेम आहे. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, कम्पेअर हे 33,000 आणि 32,000 मध्ये करावं लागणार आहे. आता बघा कसा तुम्हाला इथे तुमचं चुकण्यासाठी मुद्दाम कन्फ्यूज करण्यासाठी असे प्रश्न हे स्कॉलरशिपला नवोदयला टाकतातच. आता इथे पण 35 लाख आहे, इथे पण 35 लाख आहे. मग कशी कोणती छोटी आणि कोणती मोठी कशी ठरवणार आहे? मग त्याच्या पुढची संख्या घेऊया. मग 35 लाखाच्या पुढे हे 33,302 दिलेलं आहे. मग ह्या 33,000 आणि हे इकडे 32,000 दिलेलं आहे. मग या 33 आणि 32 मधलं मोठं कुठलं येणार आहे? 33,000 is greater. That's why your answer is this, that is 35,33,302 is greater than 35,32,302. आता बघा इथे 33,000 आहे आणि इथे फक्त 30. शेवटची संख्या सुद्धा बरोबर दिलेली मुद्दाम तुम्हाला फसवण्यासाठी, 302 302. आता तुम्हाला वाटेल अरे हे दोघं सारखेच आहे, इथं पण 35 आहे, इथं पण 35 आहे, इथे 302 आहे, इथे पण 302. मग तुम्ही कन्फ्युज होणार, अरे आता हे तर सगळं सारखं दिसतंय, मग आता कोणती? पण इथे मात्र तुम्हाला एक बदल दिला, इथे काय 33, इथे पण हा 3 नंबर दिला, इथे पण 3, पण हा 33 आहे, हा 32 आहे, हे विसरायचं नाही. सो अशा पद्धतीने आपण ह्या Problem Set 6 मधले पहिले 3 क्वेश्चन मध्ये कुठली संख्या मोठी कुठली छोटी अशा पद्धतीने कम्पेअर केली. तर ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे. सेम डिजिट असेल, सारख्या अंकी म्हणजे 7 अंकी असेल, 8 अंकी संख्या असेल, तर त्याच्यामध्ये कुठली छोटी कुठली मोठी कशी ठरवायची लक्षात येते तुमच्या. ठीक आहे, चला बघूया next example. So student next question तुमच्या समोर आहे. पहिलं काय दिलेलं आहे 99, फोर्थ क्वेश्चन मध्ये बघा 99,999. म्हणजे ही काय आहे, तुम्हाला एक ट्रिक शिकली असाल की सगळ्यात मोठी आणि सगळ्यात छोटी संख्या कोणती, बिगेस्ट नंबर आणि स्मॉलेस्ट नंबर, की जे स्कॉलरशिपसाठी आणि तुमच्या जनरल नॉलेजसाठी तुम्हाला ही माहिती असणं खूप गरजेचं आहे. एक अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती, 9. एक अंकी सगळ्यात छोटी संख्या कोणती, स्मॉलेस्ट नंबर 1 असणार आहे तुमचा. ठीक आहे, नंतर 2 डिजिट नंबर काय आहे सगळ्यात मोठा, 99. स्मॉलेस्ट नंबर 2 डिजिट काय असणार आहे तुमचा, 10 असणार आहे. हा 10 असणार आहे. 3 डिजिट 3 अंकी सगळ्यात मोठी संख्या 999. मग 3 अंकी सगळ्यात छोटी संख्या 100 येणार आहे. इथे एक 9 वाढवत जायचा, इकडे एक 0 वाढवत जायचं आहे, म्हणजे तुम्हाला हा टेबल पण लक्षात राहणार आहे. त्यानंतर 4 डिजिट सगळ्यात मोठी संख्या 9,999. इकडे काय येईल तुमची, याच्यावरती फक्त एक 0 वाढवायचा म्हणजे 1000 ही 4 डिजिट स्मॉलेस्ट नंबर येणार आहे.
5 डिजिट, मग 1 0 1 9 वाढवा, परत 5 9 करायचे फक्त इथे. इथे पण काय करा, 1 0 परत वाढवा तुमचा. ठीक आहे. त्यानंतर 5 डिजिट झाली, 6 डिजिट काय येईल रे? 6 9 घ्यायचे इथे, इथे 6 9 99,999. ओके. आणि इथे पण काय करा, 1 0 तुम्ही अशा पद्धतीने वाढवा, 1 2 3 4 1 2 3 4 5 करा. ही झाली तुमचे, हे बघा, ही एक अंकी सगळ्यात मोठी संख्या, छोटी संख्या, 2 अंकी सगळ्यात मोठी, 2 अंकी सगळ्यात छोटी, 3 अंकी सगळ्यात मोठी, 3 अंकी सगळ्यात छोटी. म्हणजे तुम्हाला हे जरी विचारलं तरी एक्झाम मध्ये हे लिहिता येणार आहे. 4 अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 999,999. नंतर 5 अंकी, बघा आपल्याला इथे काय दिली, ही 5 अंकी 99,999, म्हणजे ही 5 डिजिट नंबर दिलेली आहे. किती? 5 डिजिट ग्रेटेस्ट नंबर. आणि तीच तुमची स्मॉलेस्ट काय येईल? 10,000 येईल. 6 डिजिट, आता बघा इथे काय दिली आपल्याला, 6 डिजिट नंबर दिलेली आहे. हा, 1 2 3 4 5 6, 6 वेळा 9 आहे, म्हणजे 6 डिजिट बिगेस्ट नंबर दिलेला आहे 9,99,999. आता किती सोपं आहे, ही 5 डिजिट आहे, ही 6 डिजिट आहे, म्हणजे मोठी कोणती येणार आहे? ऑब्व्हियसली तुमची 9,99,999 ही मोठी येणार आहे. असं तुम्ही 10 डिजिट पर्यंत कितीही अंकी संख्या सांगू दे तुम्हाला तरी तुम्ही लिहिता येणार आहे. त्यानंतर पुढचा नंबर बघूया, 4,80,009 and 4,90,008. आता इथे तुम्ही कन्फ्युज होला, अरे इथे पण 4 आहे, इथे पण 4 आहे. पहिले आपण किती अंकी संख्या ती मोजूया. 1 2 3 4 5 6, ही 6 डिजिट आहे. 1 2 3 4 5 6 ही पण. मग आता काय करायचं तुम्हाला, बघा इथे खूप कन्फ्युजन तुमचं बऱ्याच विद्यार्थ्यांचं होतं, इथे कन्फ्युज बिलकुल व्हायचं नाहीये. ही ट्रिक सांगते तुम्हाला मी, कसे कोणती संख्या मोठी कोणती संख्या छोटी हे कसं ओळखायचं लक्षात घ्या. इथे पण 4 लाख आहे, इथे पण 4 लाख आहे. मग आता काय करायचं, मग आता ह्या 80 मध्ये आणि 90 मध्ये कम्पेअर करा की 80 आणि 90 मध्ये कोणता मोठा कोणता छोटा. सांगा तुम्ही मला, 80 आणि 90 मध्ये कोणता नंबर छोटा आहे, कोणता? 90,000 is greater. 4,80,009, इथे 4,90,000, मग 90,000 हे मोठे आहे, म्हणून तुमचं चिन्ह काय येईल, 4,90,000 कडे येणार आहे. म्हणून हा नंबर काय झाला तुमचा इथे मोठा झाला. येतंय लक्षात सगळ्यांच्या? आता बघणार आहोत आपण लास्ट क्वेश्चन problem set 6 मधला पहिल्यातला 6वा प्रश्न. हा, त्यानंतर आपण क्वेश्चन नंबर 2 पण बघणार आहोत. त्यानंतर बघा पुढे काय दिलेलं आहे, 35,80,177 आणि इथे पण 35,88,172. मुद्दाम तुम्हाला कन्फ्युजन करण्यासाठी 35 लाख दिलेले आहे, इथे पण 35 लाख, म्हणजे ही किती अंकी संख्या आहे, ही पण 7 डिजिट नंबर आहे, ही पण 7 डिजिट नंबर आहे. मग आता कन्फ्युजन कसं निर्माण होईल, अरे इथे पण 35 लाख आहे, इथे पण 35 लाख आहे, मग आता कुठली छोटी कुठली मोठी कसं ठरवणार? मग पुढचे 1000 घेऊया. इथे काय दिले तुम्हाला? 80,000 दिलेले आहे. इथे काय दिलेले आहे? 88,000 दिले आहे. मग आता साधं सोपं आहे, 80,000 मोठं की 88,000 मोठं? सांगा तुम्ही मला. येस, 88,000 is greater, म्हणून 88,000 ग्रेटर आहे, म्हणून चिन्ह काय येईल? त्याच्याकडे येईल. So which is greater number? 35,88,172 is a greater than 35,08,177. So I think problem set 6 मधला हा पहिला क्वेश्चन तुम्हाला सगळ्यांना समजला असेल. आता तुम्ही मला कॉमेंट सेक्शन मध्ये लिहा की ह्या दोन संख्यामध्ये कोणती संख्या तुमची काय आहे, मोठी आहे. मुद्दाम कन्फ्युजन करणारा एक्झाम्पल तुम्हाला दिलेला आहे. बघू कोणाला हा धडा, हा लेसन नीट समजला आणि कोण छानपैकी आन्सर देतं. सो अशा पद्धतीने Problem Set 6 मधला हा फर्स्ट क्वेश्चन आपण इथे क्लिअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.